मिरजेतील पश्चिम बाजूच्या दत्त काॅलनी सुभाषनगर येथे बेकायदेशीर होत असलेल्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या गॅस सिलेंडर लिकेज होऊन भडका झाल्याची घटना घडली आहे. मिरजेत बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात गॅस रिफिलिंग होत आहे, त्याबाबत कारवाई होत नाही. आज अशा बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करणाऱ्या सुभाषनगर दत्त कॉलनी या परिसरात गॅस लिकेज झाल्याने गॅसचा भडका झाला आहे. घटनास्थळावरून एका गाडीत गॅस भरत असताना लिकेज होऊन आग लागली अशी माहिती मिळाली आहे. तात्काळ अग्निशमन दलाने जाऊन ती आग विझवून एक मोकळी गॅस टाकी आणि 5 भरलेल्या गॅस टाकी जप्त केल्या आहेत. त्यामुळे जीवितहानी टळली आहे. तर घटनास्थळी मिरज शहर पोलीस दाखल होऊन तपास करीत आहेत. यामध्ये अग्निशमन दलाचे वाहन चालक शशिकांत चव्हाण, संभाजी सलगर, फायरमन सागर भातमारे, रोहित निकम येथे उपस्थित होते.
कदम यांनी फोनवरून अशी वर्दी दिली की पश्चिम दत्त कॉलनी सुभाषनगर येथे सिलेंडर लिकेज होऊन पेटल्याची वर्दी मिळताच आम्ही घटनास्थळी दाखल झालो असता तिथे एक सिलेंडर गाडीमध्ये भरत असताना लिकेज होऊन पेटलेला, एक मोकळा सिलेंडर, 5 भरलेले सिलेंडर आणि 2 पंप असे आढळून आले घटनास्थळी. गॅस पंप आढळून आले.
नेमका काय प्रकार घडला?
स्थळी पोचलो असता तिथे आग लागलेली होती. गॅस लिकेज होऊन आग लागलेली होती. त्वरित आम्ही पाणी मारून पूर्ण आग विझवली आणि 5 भरलेले सिलेंडर आणि एक मोकळा सिलेंडर आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि 2 पंप, गॅस भरण्याचे पंप, एक काटा आम्ही घेतलेला आहे ताब्यात.
नेमकी आग लागायची?
लिकेज होऊन आग लागल्याचे निदर्शन.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.